महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या पुणे विद्यापीठ शाखेच्या शिशु विहार प्राथमिक शाळेमध्ये रोटरॅक क्लब बाणेरतर्फे शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं क्लबचे अध्यक्ष दैविक कार्या यांच्या पुढाकारानं आणि संकल्पनेमधनं यंदाच्या गणेश उत्सवामध्ये क्लबच्या सदस्य यांच्या वतीनं सर्वत्र देवदर्शनासाठी आलेल्या लोकांना पैसे मिठाई किंवा फळं यापेक्षा शालेय साहित्य देण्याचं आवाहन करण्यात आलं होतं नातेवाईक मित्रपरिवार रहिवासी सोसायटी गणेश उत्सव मंडळं आदी ठिकाणांवरनं जवळपास तीन हजार वह्या पुस्तकं तसेच लिखाण साहित्य संकलित करण्यात आलंय सर्व साहित्य रोट्रॅक क्लब सदस्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका विजया वराटे यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांमध्ये वितरित केल्या शालेय उपयोगी वस्तू हातामध्ये पडताच टाळ्या वाजवून मुलांनी आनंद व्यक्त केला रोट्रॅक्ट क्लब बाणेर आणि रोट्रॅक्टर क्लब ऑफ सिलेस्टियल्स रोट्रॅक्टर क्लब ऑफ एस एस पी यू रोट्रॅक्ट क्लब ऑफ पिंपरी एलिट आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ ह्युमॅनिट्स यांच्या संयुक्त विद्यमानं हे शालेय साहित्य संकलित करण्यात आलंय पुण्याच्या व्यतिरिक्त चिंचवडच्या शाळेत देखील या साहित्याचं वाटप करण्यात आलंय आमच्या विद्यार्थ्यांदृष्ट फायदेशीर असा असणारा हा उपक्रम आहे गरीब गरजू असणारे आमचे विद्यार्थी नक्कीच याचा फायदा घेतील हा उपक्रम अतिशय रोटरॅक क्लब ऑफ बाणेर यांनी अतिशय सुंदर असा हा प्रकल्प राबवलेला आहे यापुढेही असा प्रकल्प या प्रशालेमध्ये आमच्या राबवा आमचं सहकार्य त्यांना नेहमी मिळत जाईल आणि त्यांच्याबरोबर आलेले इतर सहकार्य जे आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो कारण प्रत्यक्षात हा आमच्या मुलांच्या दिशेनं ही सर्व आमच्या आजूबाजूच्या वस्तीतून येणारी मुलं आहेत आणि गरीब गरजू मुलं असल्यामुळं हा उपक्रम अतिशय छान आहे तर असाच उपक्रम वर्षानुवर्षे राबवा असं मी त्यांना विनंती करतो हॅलो एव्हरी वन आय एम रोटरा दैवे कार्या प्रेसिडेंट ऑफ रोटरा क्लब ऑफ पुणे बानेर अँड युअर वी आर फॉर आर इव्हेंट वरदान वरदान इज अ इव्हेंट वेअर We replace the sweets with books. Means uh, when guests come at our house, we would uh, request them not to get sweets, and in place of that, they would be getting books in form of donation to the Lord of Knowledge that is Lord Ganesh. So here we are and we have collected more than 2,500 books and we are donating it in several schools in collaboration with many more Rotra clubs. दिस इज रोट्रॅक्टर मयुरी प्रेसिडेंट ऑफ रोटरा क्लब ऑफ ह्युमॅनिटास आय थँक रोट्रॅक्टर दैविक अँड रोटरा क्लब ऑफ पुणे बाणेर फॉर इन्व्हायटिंग असू दिस इव्हेंट अँड यू आर डुईंग इट इन द कोलॅबरेशन दिस इज अ व्हेरी गुड इनिशिएटिव्ह अँड आय थँक द स्कूल एज वेल थँक्यू सो मच नमस्कार माझं नाव रोट्रॅक्टर मैत्रिणी भावे मी रोटरा क्लब ऑफ पुणे सिलेशियल्सची प्रेसिडेंट आहे ज्यावेळेला दैविकने आम्हाला या इव्हेंटबद्दल सांगितलं तेव्हा आम्हाला सगळ्यांनाच हा इव्हेंट खूप आवडला गणेशोत्सवामध्ये खूप जास्ती गोडधोड वाया जातं आणि त्यापेक्षा लहान मुलांना पुस्तकं पेन पेन्सिल देऊन त्यांच्या प्रगतीकडे छोटा खारीचा वाटा आपण हे करतो याच्यासाठी आम्हाला खूप आनंद आहे आणि सगळ्या इतर रो ट्रॅक्टर्सचंही खूप धन्यवाद या प्रोजेक्टमध्ये आम्हाला मदत केली आणि एस्पेशली दैविकचे कारण त्याच्या क्लबनी एवढा छान प्रोजेक्ट आमच्यासमोर आणला विशेष बाब म्हणजे दैविक कार्य आणि त्यांचे सहकारी मयुरीताई मैत्रियीताई आणि त्यांची टीम सर्वांचं विशेष कौतुक करावं वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे या शाळेमध्ये येऊन त्यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक आणि त्यांना सहकार्य आणि योग्य मार्गदर्शक करणारे त्यांचे पालक आईबाबा यांचं फार धन्यवाद व्यक्त करते मी अमोल उदमले मले सह हर्षलकोठामध्ये सी चोवीस तास पुणे